सुयोगनगरात दोन घरफोड्या, चोरट्यांनी दागिने व रोकड केले लंपास. यवतमाळ येथे दिवाळीनंतर घरफोड्यांच्या घटना वाढल्या असून सुयोगनगरमधील सुमन विहार बिल्डिंगमध्ये दोन घरफोड्या झाल्या आहेत. पहिल्या घटनेत इंजिनिअरिंग शिकणारी विद्यार्थिनी गावाला गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी तिच्या फ्लॅटचा लॉक फोडला. काही मौल्यवान वस्तू न सापडल्याने त्यांनी घर अस्तव्यस्त केले. दुसऱ्या प्रकरणात शेजारील भाजी व्यापाऱ्यांच्या घरी चोरी झाली. चोरट्यांनी कपाट फोडून सोने, दागिने, सुमारे 10,000 रुपयांची रोकड व चांदीची नाणी चोरून नेली.
मी काल रात्री 8:30 वाजता माझं दुकान बंद करून आष्टोण्याला गेलो होतो.
ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरातील शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा नोंदवला आहे.
तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
सदर प्रकरणाचा तपास पोलीस सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी CCTV footage तपासले जात आहे.
तिची माझी पत्नी जाऊन होती आधीच. ती बसनं गेली होती आदल्या दिवशी. मग STमध्ये गर्दी वगैरे राहते म्हणून मी तिला सोनं वगैरे नेऊ नाही दिलं काहीच.
CT India न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश आर ईश्वरकर, यवतमाळ.
तिनं सगळं घरीच ठेवलं होतं कपाटामध्ये. आणि रात्री 8:30 वाजता माझं दुकान बंद करून आष्टोण्याला गेलो होतो. तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. तिची माझी पत्नी जाऊन होती आधीच. ती बसनं गेली होती आदल्या दिवशी. मग STमध्ये गर्दी वगैरे राहते म्हणून मी तिला सोनं वगैरे नेऊ नाही दिलं काहीच. तिनं सगळं घरीच ठेवलं होतं कपाटामध्ये आणि बेंटेक्सचे भांडे वगैरे ते पण कपाटातच होते. मग मी काल संध्याकाळी तिला न्यायला गेलो. सकाळीच येणं होते म्हटलं 7-8 वाजेपर्यंत, या हिशोबाने मी गेलो न्यायला. मग मला सकाळी फोन आला की तुमच्या घरी चोरी झाली म्हणून. मग आम्ही आलो. आम्ही याच्या पहिले शेजाऱ्यांना वगैरे सगळं पाहिलं होतं. माझे मोठे भाऊ आहे, त्यांनी पण सगळं पाहिलं. त्यांनी आमच्या आधीच पोलीस स्टेशनला तक्रार पण केली होती तशी. ते पोलीस स्टेशनला गेले. त्याच्यानंतर आम्ही 9, 9:30पर्यंत इथं पोहोचलो सकाळला. तर पाहिलं असता त्याच्यामधले पत्नीची एक पोत होती 6 ग्रॅमची. त्याच्यामध्ये लहान माझी 3 वर्षाची मुलगी आहे, तिची जिवती, 2 जिवत्या पायातले,
तीन जिवत्या.
हो, 3 जिवत्या पायातले ते चाळ वगैरे होते आणि मुलाची अंगठी होती. असा जवळपास 16.5 ग्रॅमपर्यंत सोन्याचं गेलेलं आहे चोरीला. आणि देवाऱ्यात ठेवलेले चांदीचे शिक्के पण गेलेले आहे. आपण दरवर्षी दिवाळीला जे पैसे जमा करतो, जवळपास माझ्या जन्मापासूनचे, त्याच्या आधीपासूनचे जे पैसे होते ते पैसे पण नेलेले आहे. आणि दोन्ही लॉक तोडून त्यांनी ही चोरी केलेली आहे.
तुमचं पूर्ण नाव?
प्रशांत महादेवराव भेदुरकर, सुयोगनगर.